Audio Jungle. Audio Jungle.
काय सांगाल सर, आज या ठिकाणी कार्यकर्त्यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे.
शाखा प्रमुख राहुल पाटील आणि ह्या परिसरातील बाकी शिवम यांच्या माध्यमातून आमचे प्रभाकर आहेत, आमचे गणेश तांडेल आहेत, या सगळ्यांनी मिळून एका चांगल्या ह्या परिसरामध्ये वेगवेगळे जे उपक्रम आहेत राज्य आणि केंद्र सरकारचे, त्या माध्यमातून शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आमचे राजू भोईर आहेत, आमचे राममोहन शर्मा आहेत, बंडे साहेब आहेत, कमलाकर पाटील आहेत, सगळे आमचे या परिसरातले जास्तीत जास्त शिवसैनिक हजर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिबिराचं आयोजन केलं आहे. आतापर्यंत शंभरहून अधिक लोकांनी त्याचा लाभ घेतला. अजूनही दुपारपर्यंत शंभर एक लोक येतील, म्हणजे दोनशे लोकांना ज्या सुविधा आजपर्यंत मिळाल्या नव्हत्या त्या सुविधा या शिबिराच्या माध्यमातून या चेना गावातील रहिवाशांना मिळणार आहे. आणि पुढे भविष्यामध्ये जर अजून काही कॅम्प लावायची गरज असेल तर तोही कॅम्प ही लोक लावतील. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं काम ह्या परिसरात आमचे शिवसैनिक करतायत. रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असतं आणि त्या माध्यमातून ही सगळी तरुण मुलं जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. मी राहुल पाटील आणि शिवमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये अजूनही अशा प्रकारचं योगदान जर काही समाजसेवाच्या माध्यमातून जनतेला द्यायचं असेल तर ते तुमच्या माध्यमातून द्या. प्रताप सरनाईक तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे असं मी आश्वासन देतो.
काय सांगाल मुस्तफाजी, आज नयानगर ते मीरा रोड ते खेटाचा वाड्यापाड्यापर्यंत या ठिकाणी तुमचे घरोघर झालेले आहेत. त्याच्यानंतर स्मार्ट कार्ड जे आहेत तुम्ही अ, इथे आदिवासी पाड्यातील जनतेला देत आहे. काय काय विषय आहे, काय काय देत आहे तुम्ही सुविधा?
बघा, आम्हाला बाळासाहेब, आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेची शिकवण ऐंशी टक्का समाजकारण, वीस टक्का राजकारण, ते उद्देशाने चालताना कार्यसम्राट प्रताप सा- सरनाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जिथे शाखा, जिथे आमचे पदाधिकारी, तिथे सगळ्या योजना आम्ही राबवणार आहे. आज इथे प्रभाग क्रमांक चौदा मध्ये चेना गाव इथे आज आम्ही इकडे नवीन मतदार कार्ड, अ, आयुष्यमान भारत कार्ड, ज्योतिबा फुले योजना कार्ड, ई श्रम कार्ड, आभा कार्ड, विधवा महिलाला पेन्शन, विधवा महिलाला मुला आणि मुलीसाठी शैक्षणिक आर्थिक मदत, विधवा महिलाला मुलीला लग्नासाठी आर्थिक मदत, हँडिकॅप पेन्शन, कॅन्सर पेशंटला आर्थिक मदत, हे सर्व योजना इथे राबवत आहे. आणि इथे जे आयोजन केलं आहे आपले उपजिल्हा प्रमुख श्री रामभुवन शर्माजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली विभाग प्रमुख शिवम प- पाटील, शाखा प्रमुख राहुल पाटील, गणेश तांडेलजी, संजय सिंग, अ, बाबासाहेब बंडे, शिवाजी पानमनजी आहे, अ, शाखा राहुलजी आहे, यांचा तर आज जे कार्यक्रमाचे लोकांना भरपूर प्रतिसाद आहे. आणि आज इथे कॅम्प लावण्याचा वाटला आम्हाला की बाबा पुढे पण इथे कॅम्प लावला पाहिजे, कारण बरेच लोक हे सुविधापासून वंचित आहेत. का कसं असतात ते बरेच सुविधा सरकारी आहे पण लोकांना माहित नाही, म्हणून त्याचा ते लाभ घेऊ शकत नाही. तर आमचा प्रयत्न तेच आहे की हे सगळे म- माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची आणि त्या लोकांना फॉर्म भरून पाठपुरावा करून त्या सुविधाचा लाभ त्याला घेतला पाहिजे, तेच आमचा प्रयत्न आहे आणि पुढील पण आमचा तेच प्रयत्न राहील.
आजच्या दिवशी किती लोकांनी स्मार्ट कार्ड घेतले?
आजच्या दिवशी किती लोकांना हे
बघा, हा आता आमचे कार्यसम्राट आमदार येऊन गेले, त्यापर्यंत एकशे दहा लोकांचे आम्ही फॉर्म भरले होते. अजूनही दहा लोकांनी लाभ घेतला आहे. अजूनही बऱ्याच लोकांचा फॉर्म भरायचा, कार्ड बनवायचा काम कंटिन्यू चालू आहे. ज्यापर्यंत लोक आहे त्यापर्यंत आम्ही त्यांचा पूर्ण काम करून घेणार आहे.
काय सांगाल बंडे साहेब, आज या ठिक- अ, चायना या ठिकाणी आज अ, सर्व कार्ड जे आहेत शासकीय कार्ड त्याचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काय काय कर- कार्यक्रम होता, काय सांगाल?
आज शिवसेना प्रभाग क्रमांक चौदाच्या वतीने आमचे युवा तरुण तडफदार शाखा प्रमुख राहुल कमलाकर पाटील व येथील स्थानिक शिवम पाटील इथले विभाग प्रमुख तसेच गणेशदादा शाखा प्रमुख संजय सिंग येथील सर्व स्थानिक पदाधिकारी व प्रभाग क्रमांक चौदाचे सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी रामभुवन शर्माजी, कमलाकर पाटील, राजू पाटील, शिवाजी पानमंद इथे नाहीत सध्या, असे सर्व प्रभा प्रभागातील पदाधिकारी मिळून आज जो इथे कार्यक्रम आयोजित केला आहे, स्मार्ट कार्ड व विविध जनउपयोगी योजनाचा जो कॅम्प इथे लावण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये स्मार्ट कार्ड आहे, श्रम कार्ड आहे, विधवा महिलासाठी योजना आहे, दिव्यांग व्यक्तीसाठीच्या योजना आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे, आयुष्यमान भारत कार्ड आहे, अशा विविध योजना जे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच आमचे शिवसेनेचे मुख्य नेते श्री संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि या मीरा भाईंदरचे आमचे कार्यसम्राट आमदार, आमचे एक सक्षम नेतृत्व श्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली शासन आपल्या दारीचा जो शासनाचा एक संदेश आहे, शासनाच्या विविध योजना गोरगरिबाच्या दारापर्यंत, आदिवासी पाड्यापर्यंत, गोरगरिबाच्या दरवाजापर्यंत त्या योजना पोहोचवणे हे शिवसेनेच्या माध्यमातून काम चालू आहे.
दिलेत आणि आज राहुल पाटील आणि शिवम पाटील, गणेश तांडेलजी, संजय सिंग आणि मोनू या इकडच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आणि कमलाकर नानांनी सकाळपासून या ठिकाणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन हे एवढे मोठा कॅम्प लावून इकडच्या स्थानिक रहिवासियांना आणि खास करून आदिवासी समाजाची लोक या ठिकाणी जास्त आहेत. मी जेवढे कौतुक करावा ते सगळ्या टीमच्या मुस्तफाबाई आमच्या मीरा भाईंदरमध्ये सरनाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण प्रभागामध्ये आपला टीम घेऊन लोकांना सुविधा देण्याचं काम करतायत. राहुल आणि शिवम भाऊ या दोघांना मनापासून मी आणि यांना साथ देणारे ते सगळे टीम होते ते सर्वांना मनापासून मी कौतुक आणि अभिनंदन करतो.
जसं जनउपयोगी स्मार्ट कार्डचं तुम्ही या ठिकाणी वितरण करत आहात, सर्व वाड्यापाड्यामध्ये तुम्ही जातात, नंतर पुढं तुमचं अजून काय काय मत आहे, काय काय करायची तुमची इच्छा आहे?
आमचं पुढे एवढंच मत आहे, माननीय आमदार कार्यसम्राट प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लोक विरोधकांना आणि लोकांना आम्ही कामाने उत्तर देऊ, ना की काही बोलू. फक्त आम्ही कामं करत राहू आणि लोकांच्या हिताची कामं करत राहू नेहमी आणि जनउपयोगी योजना राबवत राहू.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आणि माननीय श्री आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर राबवण्यात येत आहे. जसं की पाचच्या शिबिराच्या वेळी आम्ही बोललेलो, जिथे गाव तिथे शाखा आणि जिथे गाव तिथे शिबिर, हे सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि आता ही आमची दुसरी वेळ आणि पुढच्या वेळी आम्ही माननीय आपले उपजिल्हा प्रमुख रामभवन शर्मा साहेब आहेत, बंडे साहेब आहेत, उपशहर प्रमुख कमलाकर पाटील आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता अ, माशाचा पाडा इथे पुढच्या रविवारी कॅम्प राबवणार आहोत, शिबिर राबवणार आहोत.
आमदार साहेबांचं कशा पद्धतीने सहयोग मिळतो तुम्हाला या सर्व विषयात?
मान्य आमदार साहेबांना आम्ही जे काही बोलतो, जे काही पाठपुरावा करतो, त्यांचा आम्हाला फल खूप चांगलं देतात आमदार साहेबांनी. नेहमी काय कोणती गोष्ट आमदार साहेब नाही म्हणत नाही. काही असं साहेब बोलतात, हो होईल करू. आणि साहेबांचं ते आम्हाला जे प्रेम करतात साहेब आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर, हे आम्हाला खूप आवडतं.
शिवाजी बाबा आमचा एक फोटो काढा. समोर समोर.